महाराष्ट्र सुरक्षा बल जे जवान असतील त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे की न्यायालयांसाठी सुरक्षा रक्षकांची मोठी नियुक्ती. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत की राज्यातील न्यायालयांमध्ये होणाऱ्या सुरक्षा रक्षकांच्या मोठ्या नियुक्तीबद्दल. मुंबई उच्च न्यायालय तसेच त्यांचे खंडपीठ म्हणजेच कोल्हापूर सर्किट बेंच तसेच राज्यातील सर्व जिल्हा न्यायालयांमध्ये सुरक्षेची पातळी अधिक मजबूत करण्यासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार राज्यात एकूण आठ हजार दोनशे ब्याऐंशी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. त्याच्यामध्ये चार हजार सातशे बेचाळीस सुरक्षा रक्षक न्यायालयांसाठी नेमले जातील, तर तीन हजार पाचशे चाळीस सुरक्षा रक्षक न्यायमूर्ती आणि न्यायाधीशांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेसाठी नेमले जाणार आहेत. या संपूर्ण उपक्रमासाठी चारशे त्रेचाळीस कोटी चोवीस लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे साठ रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे आणि आर्थिक तरतुदीस राज्यस्तरीय बैठकीस मान्यता देखील देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सर्व न्यायालयीन परिसर असेल आणि न्याय जे काही न्यायाधीश असेल, न्यायाधीशांच्या निवासस्थानाची सुरक्षा आणखी मजबूत होणार आहे. यामुळे न्यायव्यवस्थेच्या जे काही न्यायसंस्थेच्या सुरक्षिततेत एक मोठा पाऊल उचललं गेलं आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी होती. त्याचप्रकारे आपले एम एस एफचे बरेचसे जवान असतील, होमगार्डचे जवान असतील, गार्ड बोर्डचे जवान असतील किंवा इतर काही जवान असतील आपले, ते पोलीस भरती करतात. तर आपल्या प्रोफाईलवर बघा, तुम्हाला खाली लिंक दिसते, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं, कारण तिथे मोफत प्रश्नपत्रिका भेटतात, रोजच्या रोज मोफत प्रश्नपत्रिका भेटतात. त्याचबरोबर तिथे तुम्हाला जे काही नोकरी असेल, सरकारी नोकरी असेल किंवा अशा काही अपडेट असतात किंवा कायद्याबद्दल काही व्हिडिओ असतील, ते व्हिडिओ मी तिथे टाकत असतो आणि सरकारी नोकरीबद्दल व्हिडिओ टाकत असतो. रोजच्या रोज आपली प्रश्नपत्रिका होते. आज आपल्या अकरा प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, त्या ग्रुपला नक्की जॉईन करायचं. इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आपल्या प्रोफाईलवर जावा, तिथे लिंक असेल क्लिक करा. यूट्यूबवर जर व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूबला जाऊन तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन आपला अधिकार सर्च करा, तिथे तुम्ही ह्या लिंकवर क्लिक करा आणि तिथे जॉईन व्हा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद. आपल्या एम एस एफ जवानांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.